दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
असं म्हणतात की शाळा हे विद्यार्थ्यांचं दुसरं घर असतं. त्याच पार्श्वभूमीवर जे पी एज्युकेशन अँड चॅरिटेबल ट्रस्टचे the Indian public हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज यांची पाथर्डी फाटा येथील दादा पाटील धोंगडे नगर, धोंगडे मळा येथे नवीन शाखेचं ओपनिंग करण्यात आलंय. या संस्थेमार्फत इनडोअर, आउटडोअर गेम्स तसेच स्टेट लेवल, इंटरनॅशनल लेवलपर्यंत विद्यार्थ्यांना तयार केलं जातं आणि international library, international learning games यांसह सर्वसामान्यांना परवडेल असं पिकअप आणि ड्रॉप फॅसिलिटी या संस्थेमार्फत उपलब्ध करून देण्यात आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या संस्थेत अकरावी बारावी सायन्स आणि I T तसेच अकरावी बारावी कॉमर्स आणि आर्ट्स या फॅकल्टीज उपलब्ध आहेत. तसेच सर्वसामान्यांना परवडेल अशीच प्रवेश फी या ठिकाणी आकारण्यात येते. याबद्दल the Indian public हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या अध्यक्षा तसेच प्राचार्या एलिझाबेथ यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी एलिझाबेथ आयविन मॅसी, अध्यक्ष व अ, प्राचार्य, the Indian public हायस्कूल junior कॉलेज, विजयनगर, मोरवाडी, सिडको. या अ, शाळेतनं अ, तुमच्या तुमच्यासाठी हा निरोप देण्याचा प्रयत्न करते की आमची जी शाळा आहे ती no donation, no building funds व फीज अफोर्डेबल वर्किंग क्लास लोकांसाठी आम्ही उघडलेली शाळा आहे. आज आमच्याकडे एक हजार विद्यार्थी असून शिकून गेलेले आहेत. याच्यात याच्यातनं आम्हाला हेच अ, एक अ, नवीन ब्रांच ओपन करतोय, त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्यायची होती की पाथर्डी फाटा इथे आमची स्वतःची जागा आहे. त्या जागेमध्ये आम्ही आता आमच्या मुलांना ज्युनियर कॉलेजपर्यंत शिक्षण देणार आहे. आमची ही आठवी बॅच होती दहावीची, तेही हंड्रेड पर्सेंट रिझल्टनी पास होत आहेत. आमची तिसरी बॅच आहे eleventh and twelfth twelfth standard H S C बोर्डची. बारावीमध्ये आपल्याकडे आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे. आज पाथर्डी फाट्यात ज्युनियर कॉलेज इंग्लिश मिडियमचा नाही आहे, त्यामुळे या कॉलेजला आम्ही तिथे as a new branch open करत आहोत. तर ज्यांना इंग्लिश मिडियमचे आर्ट्स शिकायचं आहे, कॉमर्स शिकायचं आहे किंवा सायन्समध्ये I T subject घेऊन मुलं ॲडमिशन्स घेत आहेत, त्यांच्यासाठी हा निरोप आहे की पाथर्डी फाट्यामध्ये play group to twelfth with arts, commerce and science base आमचं अ, शाळा ओपन होत आहे. त्याच्याबरोबर आमचे चार, साडेचार, पाच एकर ओपन स्पेस, जे अटॅच्ड ग्राउंड, प्ले ग्राउंड, त्याच्यामध्ये आर्चरी, हॉर्स रायडिंग, एव्हरी ऑलिम्पिकमध्ये खेळणारे games, silambam, karate, yoga, medication, meditation आणि याच्याबरोबर इवन चिल्ड्रन ट्रेकिंग, जे गेम्स मुलांना अजून त्यांना त्यांच्यापर्यंत पोचले नाही, जसे मुलं अजून व्हॉलीबॉल शिकतायत, फुटबॉल शिकतायत, त्यांच्यासाठी एक academy, indoor activities with chess, with other games of indoor activities, table tennis, हे सगळे आम्ही आमच्या शाळेमध्ये इंट्रोड्यूस करत आहे. शाळा अफोर्डेबल फीजमध्ये आहे, म्हणजे no donation, no building funds. आमची फीजच वीस हजाराच्या खाली आहे. कुठलेही सेक्शन्स बघा, वीस हजाराखाली तुमचे मुलं शिकणार, इंग्लिश मिडियमचं उत्तीर्ण अभ्यास घेणार. आणि आता बोर्ड पण सगळे कॉमन झालेले आहेत. So there is no fancy competition, C B S E, I C S E, I G C S E किंवा एस एस सी. आता गव्हर्नमेंटनीच हे रिअलाइज केलंय की सगळ्यांना एक बोर्ड असावं. आपली शाळा C B S E with educational good स्टँडर्डने शिकवलं जाणार.
सोमवार ते शनिवार सकाळी साडेआठ ते दुपारी चार या वेळेत आपण या कार्यालयाला भेट देऊ शकताय. तर मग तुम्ही कसली वाट बघताय? आजच या ठिकाणी भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.